नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अतिशय महत्त्वाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मोठी धक्कादायक बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, शिक्षक सुप्रीम कोर्टाच्या रडारवर, मोठा निर्णय, कारवाई होणार. या संदर्भामध्ये बातमी पाहूया. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक वर्गाला एक अतिशय धक्कादायक बातमी आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षकांच्या संदर्भात जी केस सुरू आहे त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक धक्कादायक निर्णय दिला आहे आणि त्यामुळे शिक्षकावर यापुढे कारवाई होणार का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आताच्या घडीची मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. टीईटी टाळणारे शिक्षक सुप्रीम कोर्टाच्या रडारवर, कुठे शिकले, कधी लागले, संपूर्ण कुंडली सादर करण्याचे NCT ला आदेश. शिक्षकांच्या नियुक्तीसाठी आता आणि भरतीसाठी आता ही टीईटी आवश्यक असताना अनेकांनी टीईटी ला बगल दिली आहे. असे शिक्षक आता थेट सर्वोच्च न्यायालयाच्या रडारवर आले आहेत. टीईटीतून सूट मिळवण्यासाठी आपण पात्र आहोत असा दावा करणाऱ्या शिक्षकांची संपूर्ण कुंडली सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने NCT ला दिले आहेत. प्राथमिक शिक्षकांना नोकरीवर नियुक्ती करण्यासाठी टीईटी पात्रता सक्तीची आहे. तसेच एखाद्या शिक्षकाला पदवीधर शिक्षक किंवा विषय शिक्षक म्हणून पदोन्नती किंवा बढती हवी असेल तर त्यांच्याकडे टीईटी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असले पाहिजे, असा नियम NCT ने केला. मात्र टीईटी सक्तीची होण्यापूर्वीच आपण नोकरीला लागलो आहे, त्यामुळे आपल्याकडे टीईटी प्रमाणपत्र नसले तरी भरतीसाठी पात्र आहोत असा दावा तामिळनाडू आणि महाराष्ट्रातील शिक्षकांनी केला आहे. या संदर्भात तामिळनाडूतील शालेय शिक्षण संचालक विरुद्ध ॲनी पाकिर यांनी खटल्याची सुनावणी करताना 20 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने NCT ला प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तामिळनाडू आणि महाराष्ट्रात दाखल असणाऱ्या विविध याचिकांची आता एकत्र सुनावणी करण्यात येणार आहे आणि करण्यात आली आहे.
न्यायमूर्ती दीपक कुमार दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या पुढे ही सुनावणी झाली. तर गुरुजी प्रतिज्ञापत्रात हे सांगा, सर्वोच्च न्यायालयाने NCT ला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तामिळनाडू आणि महाराष्ट्रातील 1993 ते 2001 या काळात किती मान्यता प्राप्त D.Ed आणि B.Ed college होते, तसेच 2001 ते 2010 या काळात किती मान्यता प्राप्त D.Ed आणि B.Ed college होते हे NCT ला स्पष्ट करावे लागणार आहे. तर दुसरीकडे भरतीसाठी दावा करणाऱ्या शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाने NCT ला प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यातच शिक्षकांनी आपली नियुक्ती दिनांक, नियुक्ती मिळालेल्या शाळेचे नाव द्यायचे आहे, तसेच कोणत्या शिक्षण संस्थेतून D.Ed किंवा B.Ed college केले त्या संस्थेचे नावही प्रतिज्ञापत्रात द्यावायचे आहे. हे नेमके प्रकरण काय आहे? तर NCT ने राष्ट्रीय अध्यापन शिक्षक परिषदेने 2001 मध्ये शिक्षकाची किमान पात्रता निश्चित करणारा अधिनियम जारी केला आहे, ज्यामध्ये Determination of Minimum Qualification for Recruitment Board of Teacher in School Regulation Act 2001 मध्ये असे नमूद केले आहे की या अधिनियमानुसार पात्र असलेल्या दिनांका उमेदवाराची शिक्षक म्हणून निवड होऊ शकते. तसेच 2010 मध्ये अनिवा अधिनियमात सुधारणा होऊन RTE Act नुसार सुधारणा करण्यात आली आहे. शिक्षकाची नियुक्ती व पदोन्नती मिळण्यासाठी संबंधित उमेदवार TET उत्तीर्ण असावा ही अट समाविष्ट करण्यात आली आहे. मात्र शिक्षक महाराष्ट्र आणि तामिळनाडूतील अधिनियम अंमलात येण्यापूर्वीच आपण नोकरीला लागलो, त्यामुळे आपल्याला भरतीसाठी TET बंधनकारक नाही असा दावा केला आहे. त्यामुळे कोर्टाने आता अधिनियम लागू होण्यापूर्वी दोन्ही राज्यात किती D.Ed B.Ed college आहे व कोणते शिक्षक कोणत्या शाळेत लागले याची कुंडली NCT कडून मागवण्यात आली आहे सर्व शाळांना करिता. Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. संपूर्ण अशी प्रकारची एक बातमी न्यूज प्रकाशित झाली करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद.